ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटू विनेश फोगाटला अपात्र घोषित करण्यात आलं आणि यामुळे विनेश आता अंतिम सामना खेळू शकणार नाही. पन्नास किलो गटामध्ये शंभर ग्रॅम वजन जास्त असल्यामुळे फोगाटला अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. दरम्यान विनेश फोगाट आता रौप्य पदकासही पात्र ठरणार नाही.
देखिए, कुछ कहने के लिए कुछ बचा नहीं मेरे पास। जो आस थी सारे देश की थी गोल्ड मेडल पर, और नज़दीक जाके वो तो डिस्क्वालीफाई कर दी। मैं मैं तो माँ बाप मेरे को तो दुख है, लेकिन सारे हिंदुस्तान को इस चीज़ का बड़ा दुख है जिसने पूरी आस उम्मीद थी जो गोल्ड मेडल किया और वो नज़दीक जा कर के जो हो गया, तो सारे देश को दुख है चीज़।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.